वर्ध्याच्या hinganghat तालुक्यातील आलमडोह गावाला यशोदा नदीच्या पुरानं वेढलं. रस्ते जलमय झाल्यानं अनेक गावांचा संपर्क तुटला. शेकडो हेक्टर शेती पाण्याखाली गेली आहे. आलमडोह गावाजवळून आढावा घेतला आमच्या प्रतिनिधीनं, पाहूया.
वर्ध्याच्या hinganghat तालुक्यात येणाऱ्या आलमडोह या गावाजवळ आपण आता आहो आणि यशोदा नदीला पूर आल्यामुळे आलमडोह जे गाव आहे या गावालाच पाण्यानं वेढा घातलेला आहे. आपण या गावापासून एक किलोमीटर अंतरावरती आहोत आणि हा जो रस्ता आहे आलमडोह या गावात जाणारा हा रस्ताच आता बंद झालेला आहे. या गावाच्या अवतीभोवती असणारे जे रस्ते आहेत हे दोन तीन रस्ते जे आहेत हे बंद असल्यामुळे आलमडोह गावाचा जो संपर्क आहे हा संपर्क तुटलेला आहे. या गावाच्या शेजारी आपण पाहू शकतो कशा पद्धतीनं पाणी जे आहे हे पाणी साचलेलं आहे. या संपूर्ण परिसरामध्ये पाणीच पाणी अशी परिस्थिती आहे आणि या गावाची जर लोकसंख्या गृहीत धरली आपण तर ती दोन ते अडीच हजार लोकसंख्या आहे. या दोन ते अडीच हजार लोकसंख्येचं जे गाव आहे हे गाव सतत हे जे पाऊस येतो या पावसामुळे यशोदा नदीला पूर येतो आणि या पुरामुळे या गावाचा सतत संपर्क तुटतो अशी परिस्थिती आहे. गेल्या वर्षी सुद्धा हीच परिस्थिती होती, या वर्षी सुद्धा तीच परिस्थिती आहे. नेमका हा पाऊस जो आहे हा पाऊस अठ्ठेचाळीस तासापासून पडतोय. रिपरिप पडणारा पाऊस आता मुसळधार पडायला लागलाय आणि हा पाऊस आता रात्रभरापासून मोठ्या प्रमाणात वाढला. यशोदा नदीला मोठा पूर आला. आपण पाहू शकतो कशा पद्धतीनं पा-, जे पावसाचं पाणी आहे हे पावसाचं पाणी शेतामध्ये सुद्धा साचल्याचं चित्र या ठिकाणी पाहायला मिळतं आपल्याला. आणि हे असंच सुरू राहिलं तर या गावाचा संपर्क अधिक तुटेल आणि गाव जे आहे हे संपर्कात राहणार नाही अशी परिस्थिती आहे. प्रशासनाने सुद्धा अलर्ट जाहीर केलेला आहे आणि त्यानुसार प्रशासन सुद्धा सतर्क झालेला आहे. एकनाथ चौधरी, ABP Majha, आलमडोह.